तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
माजी मंत्री सुरेश वरपुडकर सहकुटुंब सहपरिवार भाजपवासी होणार. जिल्ह्याची राजकीय समीकरणे व सत्ता समीकरणे बदलणार. काँग्रेस मोठ्या हबाड्याने हादरणार. राजकीय जीवनाची तीन चार दशक काँग्रेस व राष्ट्रवादीसाठी देणारे वरपुडकर हाती कमळ घेणार असल्याची चर्चा गेल्या चार पाच सहा महिन्यापासून सुरू होती. या चर्चेला आता पूर्णविराम मिळाला असून मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नागपंचमीच्या दिवशी वरपुडकर सहकुटुंब सहपरिवार भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे मंगळवारी भाजप प्रवेश मुहूर्त घडी आली. वरपुडकरांनी सहकुटुंब सहपरिवार तयारी केली. हे दृश्य पाहावयास मिळत आहे. गेल्या तीन चार दशकात परभणी जिल्ह्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी राहिलेले माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांनी आपल्या दीर्घ वाटचालीनंतर खांदेपालट करण्याचा निर्णय घेतला आहे. तसे पाहता परभणी जिल्ह्याच्या पूर्वकालीन राजकीय इतिहासाचा आढावा घेतला तर परभणी जिल्ह्यावर शेतकरी कामगार पक्षाचे एक हाती वर्चस्व होते. अण्णासाहेब गव्हाणे, शेषराव देशमुख, वामनराव नाईक या मंडळीने परभणी जिल्ह्याचा राजकीय किल्ला अतिशय हिमतीने लढवला. त्यानंतर काँग्रेसने हळूहळू राजकीय समीकरणे आपल्या बाजूने वळवली आणि काँग्रेस जिल्ह्याच्या राजकारणात वरचढ ठरू लागला. माजी मंत्री रावसाहेब जामकर, सगो नखाते, रामराव लोणीकर, माणिकराव भांबळे, गणेशराव दुधगावकर, लिंबाजीराव दुधगावकर अशा दिग्गज नेत्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसची वाटचाल सुरू होती. याच काळामध्ये तरुण कार्यकर्ते म्हणून सुरेश वरपुडकर, रामप्रसाद बोर्डीकर यांची राजकारणात एंट्री झाली. गणेशराव तथा बापूसाहेब दुधगावकर हे दोघांचेही राजकीय गुरु होते, पण हे दोन्ही शिष्य बहादर निघाले आणि गुरुलाच बाजूला ठेवून स्वतः राजकारणात आपले भविष्य आजमावू लागले, असे स्वतः बापूसाहेबांनी एका कार्यक्रमात सांगितले होते. परभणी जिल्ह्याच्या राजकारणात काही काळ वरपुडकर हे अपक्ष म्हणून किल्ला लढवत राहिले. या काळात वरपुडकरांचा चेतक घोडा जिल्हाभर चौखूर दौडत राहिला. स्वकीय आणि विरोधी एकत्र होऊनही या चेतक घोड्याला कुणी अडवू शकले नाही. गावागावामध्ये वरपुडकर यांनी आपले कार्यकर्ते निर्माण केले. त्यामुळे कोणीही कोणतीही निवडणूक असो, वरपुडकर यांनी उमेदवार दिली की तो शंभर टक्के निवडून येणार, पराभूत होणार नाही असे एक समीकरण होऊन बसले होते. या काळात वरपुडकर यांनी जिल्हाभर एक हाती वर्चस्व मिळवले होते. त्यावेळी परभणी व हिंगोली जिल्हा एकत्र होता हे एकीकडे सुरू असतानाच दुसरीकडे जिंतूरमधून रामप्रसाद बोर्डीकर यांची दमदार एंट्री राजकारणात सुरू झाली. या दोन नेत्यांमध्ये जिल्ह्याच्या राजकारणावर कोणाचं वर्चस्व असावं यावरून रणकंदन माजले. स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असो किंवा लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका असो किंवा बँकेची निवडणूक असो, हे नेते ईर्षेला पेटून आपल्या कार्यकर्त्यांसह निवडणूक रिंगणात उतरत आणि प्रयत्नाची पराकाष्ठा करत. जिल्ह्यावर नेतृत्व निर्माण झाल्यावर आपली मंत्रिमंडळात वर्णी लागेल किंवा आपण आपल्या कर्तृत्वाने पक्षाला बळ दाखवून देऊ आणि मंत्रिपदाची माळ गळ्यात पाडून घेऊ असे दोघांचेही इरादे होते. मात्र राज्य नेतृत्वाने त्यांना झुलवत ठेवले आणि लढण्यात लढवण्यात गुंतवले. मंत्रिपद मात्र वाट्याला आलेच नाही, पण नाईलाज होता. त्यामुळे मंत्रिपद नाही तर जिल्ह्याचे नेतृत्वपद कसं अबाधित राहील यावर त्यांनी समाधान मानलं. त्यात वरपुडकर यांचे एक वैशिष्ट्य आहे. यापूर्वीच्या नेत्यांमध्ये नेत्यांची काही कमतरता त्यांनी हेरल्या आणि जनमत आपल्या बाजूने वळवण्यासाठी नव्या तंत्राचा वापर केला. प्रत्येक गावात असलेल्या कार्यकर्त्यांची नावासह माहिती त्याच्या खा त्यांच्या खांद्यावर हात टाकून चालणे, एखाद्या सभास्थळी व्यासपीठावरूनच सर्वात मागे बसलेल्या कार्यकर्त्यांचे नाव घेऊन त्याला व्यासपीठाकडे बोलावणे यामुळे साहजिकच त्या कार्यकर्त्याच्या अंगावर मूठभर मांस चढत असे. वरपुडकर आपल्या जवळून आपल्याला जवळून ओळखतात या धुंदीत तो वावरत असे. सभेमध्ये उभा राहताना तो इकडे तिकडे पाही, आपल्याला वरपुडकर यांनी बोलवल्यावर कोण कोण आपल्याकडे पाहत आहे याचा अंदाजही तो घेई आणि तो वरपुडकरांचा कायमचा कार्यकर्ता बने. काम हो ना हो, पण कोणालाही कधी कोणालाही कधी नाही म्हणायचे नाही हा वरपुडकरांचा पिंडा आहे. अनेक लोक वरपुडकर यांच्या घरी कामानिमित्त येत, त्यामुळे त्यांच्या भोवती सतत कार्यकर्ते मोहोळ घोंग घोंगावत असे. वरपुडकर कार्यकर्त्यांसमोर बैठकीत बसत तेव्हा समोरचे कार्यकर्त्यांचे कागदपत्र हातात घेत इतर कार्यकर्त्यांवर त्यांची नजर असे. एखादा कार्यकर्ता बराच वेळ त्यांच्या टेबलाभोवती थांबून परत जाण्यास निघत असे तेव्हा मुद्दाहून त्याचे नाव घेऊन अरे थांब, थोडं याचं झाल्यावर तुझं पाहतो म्हणून त्याला थांबवत. त्यामुळे कार्यकर्ता आपले काम होईल का नाही होईल याचा विचार न करता आपल्याला थांब म्हणाले या धुंदीत मग्न होई आणि त्यांच्यापासून पुन्हा दूर जात नसे. या वैशिष्ट्यपूर्ण गुणांनी वरपुडकर यांनी जिल्हाभर कार्यकर्ते निर्माण केले आणि गेल्या चार दशकात ते आपल्या भोवती ठेवले. त्यातील काही जण वेगवेगळ्या कारणाने दूरही गेले.
दूरही गेले असतील, पण वरपुडकरांना उघड विरोध ते कधीच करत नसत. हा दीर्घ इतिहास असणारे माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांनी काही दिवसांपूर्वीच आपले एका काळचे कट्टर राजकीय विरोधी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्यासोबत महसूल मंत्री तथा भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली. तेव्हाच वरपुडकर हे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करतील असे भाकीत आम्ही केले होते. आता बोर्डीकर आणि वरपुडकर ही जोडी गोळी एकत्र राहून भाजपचे जिल्हा राजकारण कसे राजकारण करणार असतील तर निश्चितच जिल्ह्याच्या राजकीय समीकरणाबरोबर सत्ता समीकरणे सूत्रही बदलू शकतात. मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्यासह इतर मंत्री व भाजप नेत्यांच्या उपस्थितीत वरपुडकर भाजपचे कमळ हाती घेणार आहेत. त्यांच्यासोबत परभणीच्या माजी महापौर मीनाताई वरपुडकर, प्रेरणाताई वरपुडकर, समशेर वरपुडकर हेही प्रवेश करणार आहेत. एवढेच नाही तर जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत वरपुडकरांनी संपर्क साधला असून जिल्ह्यातील कार्यकर्तेही मोठ्या संख्येने भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. यामुळे भाजपचे बळ वाढणार असून काँग्रेसला जिल्ह्यात मोठा Habada बसेल असे मानले जात आहे. वरपुडकर हे सध्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमॅन आहेत. त्याचप्रमाणे हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात त्यांचा त्यांना मोठे राजकीय वलय आहे. त्यामुळे या दोन जिल्ह्यात भाजपच्या जागा वाढण्यास मदत होणार आहे. राजकीय समीकरणाबरोबर सत्ता समीकरणही बदलून जिल्ह्याच्या राजकारणाला एक वेगळी कलाटणी मिळेल हे भाकीत आम्ही यापूर्वीच केले होते. पाहू पुढे काय घडामोडी आहेत ते. जिल्ह्यातील राज कार्यकर्त्यांनी भाव भावना लक्षात घेऊन भाजपात प्रवेश करत असल्याचे सांगताना माजी मंत्री सुरेश वरपुडकर काय म्हणाले?
की जर आपल्याला विकास करायचा असेल तर आपल्याला पक्ष प्रवेश करणं आवश्यक आहे, सत्तेमध्ये जाणं आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्याची भावना लक्षात ठेवून हा निर्णय घेतलेला आहे. मेंटॅलिटी फार असं झालेली आहे की आता काय करायचं आणि पाच वर्षामध्ये आपल्याला काही ताकद देण्याच्या दृष्टिकोनातून आपला विचार व्हायला पाहिजे.
हं, हं. हं.
बाकीचे सगळेच जे आमदार निवडून आले आहेत ते विचार करतात की तुम्हाला हे देतो ते देतो या असं आम्ही दाखवत करतो तर आपणच गेलेलं चांगलं असं सगळं सर्वसामान्य कार्यकर्त्याचं म्हणणं आहे.
हो. बरं.
त्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेतलेला आहे. आणि काही कार्यकर्त्याचं कॉन्टॅक्ट करायचं चालू आहे, बऱ्याचशा कार्यकर्त्याला केलेलं आहे, पण मोठ्या प्रमाणामध्ये सरपंच, चेअरमन, प्रमुख कार्यकर्ते, जिल्हा परिषद सदस्य, नगरपालिका सदस्य, गाड्याच काही लोक काही ट्रेनने येणार आहेत, काही गाड्याने येणार आहेत, आपल्या आपल्या गाड्यासुद्धा काही घेऊन येणार आहेत.
हां. अच्छा.
नियोजन चालू आहे.
हो.
त्यावेळेस एक ठरलेला जो आमचा मतदार आहे तो मी आता दोन वेळेस अपक्ष होतो. मी जिकडे जाईल तिकडे त्या सभेशी बऱ्याचशा लोकांनी मदत केलेली आहे. त्यामुळं कोणत्या पक्षात कुठे गेले तरी फार असा मदत आम्हाला मदतच होईल, म्हणजे उलट वाढ होईल. आहे त्या लोक कार्यकर्त्यापेक्षा आमचीच वाढ होईल अशा प्रकारचे नाही. तर संघटनेमध्ये काम करायचं आणि पक्ष वाढण्याच्या दृष्टिकोनातून आणि कार्यकर्त्याला ताकद देण्याच्या दृष्टिकोनातून विचार केलेला आहे.
माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांच्या भाजप पक्षप्रवेशाबद्दल राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर काय म्हणाल्या?
लवकरच होईल प्रवेश. बघा, महायुतीमध्ये किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यासाठी सर्वजण इच्छुक आहेत. तुम्ही बघितलं आपल्या जिल्ह्यामध्ये तर आता कोणी विरोधी विचारांचं राहिलेलंच नाही. सगळेजण महायुतीमध्ये भाजपामध्ये आलेले आहेत आणि देशामध्ये राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही ह्या सगळ्यांना पटलेला आहे. मतदार सुद्धा किंवा जन सर्वसामान्य जनता सुद्धा केंद्रातील मोदी सरकारवर, राज्यातील देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारवरती खुश आहे, समाधानी आहे, म्हणून सगळेजण भाजपमध्ये येत आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.